सर, पुस्तक
मी जवळजवळ 9 पुस्तकं घेतली आणि 18 पुस्तकं मी घ्यायला सांगितली आहेत, जी माझ्याकडे नंतर येतील. पुस्तकाला इतका मोठा प्रतिसाद पाहताना खरंच मनापासून चांगलं वाटतं. आणि माझं आजही मत आहे की वाचनामध्ये, वाचन करण्यामध्ये आपला महाराष्ट्र तर नक्कीच पुढे आहे आणि त्यामुळे आपल्याकडे थिएटर म्हणजे नाटकं ही चांगली चालतात. आपल्याकडे साहित्य कलेला एक वेगळं स्थान आहे, ते आज इथे या पुस्तकाच्या ठिकाणी आल्यानंतर अजून प्रकर्षाने जाणवलं.
तुम्ही शिक्षण मंत्री असताना भिलार गाव उभं केलं होतं, आज थोडं ते दुर्लक्षित आहे आणि
अजिबात दुर्लक्षित नाही. तुम्ही तिथल्या कोणालाही विचारा, मी आत्ता तुम्हाला फोन लावून देतो. त्या गावाशी माझा दर महिन्यात संपर्क असतो. दर महिन्यात काय, करोना काळात नव्हतं, पण त्यानंतर फुल स्पीडने सगळे उपक्रम सुरू झाले आहेत. आता सरकारने ठरवण्याचा मुद्दा आहे
नाही, तुम्ही बोलले की
तुमच्याकडे संधी आली तर तुम्ही करणार का परत असं भिलार सारखं गाव उभं करणार का तुमच्याकडे संधी आली तर?
मुख्यमंत्री तुम्ही झालात.
ना.
तुम्ही जाहीर इच्छा प्रकट केलेली आहे, लपून राहिलेली नाहीये.
मी अरे नाही बाबा, मला माहिती आहे तुम्ही का आले.
नाही
झालं
नाही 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 सर, सर,
नाही नाही नाही
सुरुवातीला पुस्तक नंबर
नाही नाही नाही
नाही
झालं नाही
sir sir sir
साहेब,
म्हणून मुद्द्यावर आले.
sir sir थांब.
Tawde साहेब, स्वाभाविक आहे. तुम्ही आता एवढी 4-5 राज्य जिंकून दिलेली आहेत बीजेपीला, त्याच्यामुळे तुमचा हक्क बनतो ना आता.
हा, काम पण दिसतंय.
पुढचा मुख्यमंत्री मराठा असावा, सगळे निकष तुम्ही पार करता.
संधी आली तर तुम्ही येणार का?
2024ला तावडे मुख्यमंत्री पदावर दिसतील का आम्हाला?
मुळात 4-5 राज्य मी जिंकून दिली या भ्रमात मी तरी नाही. माननीय मोदीजी असतील, माननीय नड्डाजी असतील, अमितभाई आणि सगळ्यात अमितभाईंनी सांगितलं असं, खालचा जो आमचा कार्यकर्ता आहे त्याने जे काम केलं त्यातला विजय आहे. हा काही माझ्यासारखा कुठेतरी तिसऱ्या चौथ्या स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा काही विजय नाही. मला असं वाटतं की मी खूप वेळा वारंवार स्पष्ट केलेलं आहे की ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र, कारण मी तिथे खूप शिकतोय, चांगलं काम करतोय आणि तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपला एक मराठी माणूस या या राज्यामध्ये इतकं चांगलं काम करतोय आणि त्यामुळे अशा मराठी माणसाला पाठिंबा द्याल, समर्थन कराल आणि त्याचा आत्मविश्वास वाढवाल अशी अपेक्षा करतो.
सर सर सर,
मग त्या भ्रमात कोण आहे मग?
तावडे साहेब, मुद्दा तोच आहे.
आत्मविश्वास आम्ही हा आत्मविश्वास वाढावा, कारण विरोधक म्हणतायत की तावडे यांच्या विधानावर गांभीर्याने विचार करा, कारण भाजप कधीही विनोदजींना पुढं करू शकतं.
त्या भ्रमात कोण आहे मग भ्रमात?
आम्हालाही वाटतं सर तसं, तुम्हाला वाटतं
मला वाटतं आता ज्या निवडणुकांमध्ये चेहरे आले आहेत ते फर्स्ट टायमर, 2 वेळाचे वगैरे, अशा आम्ही 4-4 5-5 वेळेच्या आमदारांना तर काही स्कोप दिसत नाही मला.
सर?
नाही, मग तुम्ही म्हणले की
नाही पण
तुमचा गॅप.
आता मुख्यमंत्र्यांच्या मग भ्रमात कोण आहे?
तावडे साहेब,
राज्य कोणी जिंकून दिले, मग त्या भ्रमात कोण आहे?
नाही, मी भ्रमात नाही आहे.
मग हाय कोण मग भ्रमात?
प्रश्न विचारला
<laughs> नाही,
सर, तुम्ही
सर,
प्रश्न
ग्राउंडवर काम केले आम्हाला.
तुम्ही असं बोलताना म्हणाले की पंकजा मुंडेंना, म्हणजे पत्रकारांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस पंकजा मुंडे मुख्यमंत्री होतील का असं विचारलं होतं. त्यावेळेस तुम्ही देखील असं म्हणला की माझ्याबद्दल असं का विचारत नाही, म्हणूनच तो प्रश्न आहे की तुम्ही मुख्यमंत्री होणार का?
तर तुम्ही विचारला, मी सांगितलं ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र.
नाही, मुद्दा असा आहे तावडे साहेब, तुम्ही आणि पंकजाताई सोबतच केंद्रात गेलात, तुम्ही खूप पुढे निघून गेलात.
शिंदे आली तर
ताई कुठंतरी इथंच राहिलेत असं नाही दिसत.
राहिले.
मग खरं तर एमपीची जबाबदारी होती त्यांच्याकडे, पण ते फिरले दिसले नाही कुठं.
नाही, मला वाटतं
तुम्ही काय सल्ला द्याल तुमच्या सहकार्यात?
पंकजाताई महाराष्ट्रात सुद्धा तितक्याच सक्रिय आहेत आणि सहप्रभारी म्हणून मध्य प्रदेशवर तेवढ्याच सक्रिय आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे त्या दोन्ही ठिकाणी सक्रिय आहेत. मी माझ्यासाठी ठरवलं आहे की मी आता केंद्रीय स्तरावर जास्त काम करेन आणि ते मी करतोय.
नाही, मग
सर, तुम्ही असंही
Sir sir
मध्य प्रदेशच्या बाबतीत 3 वेळा मुख्यमंत्री होते तरी त्यांना बाजूला का केलं मग त्याचं रिझन?
म्हणाला की
मला असं वाटतं की मी जर पक्षाचा काम करतो तर 4 वर्ष 4 टर्म नगरसेवक झालो की 2 टर्म आमदार व्हायचं, मग खासदार व्हायचं, मग मंत्री व्हायचं, असं पक्षाचं काम करायचं, जे पक्ष सांगेल ते काम करायचं,
तोच पॅटर्न महाराष्ट्रात येणार का?
हो, तो होईल का? तो पॅटर्न महाराष्ट्रात येणार का?
ते मी ठरवत नाही ना.
sir
कारण राजस्थानचे तुम्ही सीएम बदलले, एमपीचे बदलले, इतर ठिकाणचे बदलले, मग महाराष्ट्रात का नाही बदल होऊ शकत?
Maharashtra
माझं निवडणुका तर येऊ द्या, घाई काय एवढी तुम्हाला?
म्हणजे होणार.
sir, 2024ची निवडणूक जवळ आहे. काँग्रेसने एक नवीन योजना सुरू केली आहे. कार्यकर्ते घरोघरी जाऊन पक्षासाठी निधी गोळा करणार आहेत. काँग्रेसच्या तिजोरीत खडखड असल्याचं बोललं जातंय. 2024साठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे काँग्रेसने.
नाही, त्या छत्तीसगडच्या साहूकडे पाहिल्यानंतर खडखडा असं वाटत नाही बुवा काँग्रेसकडे.
सर
तुम्ही असंही म्हणला की उद्धव ठाकरे आमच्या सोबत नाही म्हणून अजित पवारांना आम्ही सोबत घेतलेला आहे, पण ऑलरेडी शिवसेना तुमच्या सोबत आहे, एकनाथ शिंदे तुमच्या सोबत आहे, तरी सुद्धा अजित पवारांना सोबत घ्यावंसं का वाटतं?
ते मला असं वाटतं की जे अजितदादांचा NCP आल्यानंतर स्थैर्य या सरकारला मिळालं ते नक्कीच महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी खूप उपयोगी आहे.
पण शिवसेना तुमच्या सोबत नाहीये का? म्हणजे तुम्ही म्हणताना असं म्हणलं की उद्धव ठाकरे
उद्धव ठाकरेची नाहीच आहे ना
सर, मराठा आरक्षणाच्या समितीवर तुम्ही स्वतः काम
यायला हवेत, भविष्यात येतील असं का?
मग उद्धव ठाकरेंची गरज आहे थोडक्यात तुम्हाला भाजपला इथं
केलंय.
भविष्यात जर आले उद्धव ठाकरे परत,
राज्यात.
आता, अजिबात आता नाही.
सर
नाही आता मग परत विचार नाही होणार का उद्धव ठाकरे जर परत आले तर तुम्ही विचार केलाच तर?
आता नाहीये.
पण अशा प्रकारे एकदा गद्दारी केल्यानंतर मला नाही वाटत भारतीय जनता पार्टी असं काही करणार.
सर, मराठा आरक्षणाच्या समितीत तुम्ही काम केलंय.
एबीव्हीपीचा नेतृत्व.
मराठा आरक्षणाच्या वेळी तुम्ही स्वतः काम केलं, सगळा अभ्यास तुम्ही जवळून केला. राज्यात जो OBC versus Maratha हा वाद पेटवण्याचं काम चालू आहे, भुजबळ सभा घेत आहेत, जरांगे सभा घेत आहेत, कसं बघता यावरती पर्याय म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला वाटतं की एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी OBC आरक्षणात धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याचं चांगलं वर्किंग ते करतायत आणि येत्या काळात त्याचा रिझल्ट दिसेल सुद्धा.
जरांगेची मागणी योग्य वाटते का? थेट ओबीसीतनंच पाहिजे हवे आणि
अल्टिमेटम पण दिलं सर.
मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे सरकार योग्य निर्णय घेईल ज्यात सर्वांचं समाधान होईल.
सरकार धमकी देते सरकारला.
सर, तुम्ही तर काँग्रेसच्या योजनेवर बोलत होतात, पण तो प्रश्न अर्धाच राहिला की काँग्रेस जे करते 24साठी घरोघरी निधी जो गोळा केला जाणार आहे, काँग्रेसच्या तिजोरीत खडखड आहे असं बोललं जाते सर. 24साठी जी तयारी रणनीती आहे ती इथून सुरू केली, म्हणजे काँग्रेसचा कार्यकर्ता घरोघरी जाणार.
ते साहूच्या घरातल्या नोटा पाहिल्यानंतर खडखड मला वाटत नाही.
नाही नाही, काँग्रेसची तीच अडचण झाली, नेते मोठे झाले, पक्ष आणखीन खाली गेला. म्हणजे भाजपच्या व्हाईस वर्सा जर विचार केला, भाजप पक्ष मोठा होतो, नेते बदलले जातात वारंवार, पण काँग्रेसमध्ये परिवारवादामुळं हे झालंय असं वाटतं.
अनेक कारण, एक कारण नाही, बरीच कारणं आहेत.
सर, तुम्ही केंद्रात काम करताय, 2024ची जर
विनोद जी, आप कितने राज्यों में काम कर रहे हो, हिंदी हार्टलैंड में किस तरह से फर्क आपको नजर आ रहा है? क्योंकि इंडिया आघाड़ी कोशिश कर रही है सबको साथ लाने में, वर्सेस साउथ के कुछ नेता बिल्कुल आपके लिए जो जुमलेबाजी करते हैं, एक तरह से स्थिति बना देते हैं। साउथ वर्सेस नॉर्थ ऐसा कहीं हिंदी हार्टलैंड का ये होता है, क्या बदलाव देख रहे हैं आप पूरा?
मुझे लगता है कोई बदलाव नहीं. हिंदी बेल्ट में जो भाजपा को समर्थन था वो आज भी है और दक्षिण में कर्नाटक में जो हम लोकसभा जीते थे, तेलंगाना जीते थे, वो दोबारा अच्छी तरह से जीत पाएंगे.
सर, 2024साठी इंडिया आघाडीची जी बैठका होत आहेत, उद्या देखील दिल्लीत बैठक आहे, तुम्ही स्वतः देशभर फिरतायत, अनेक राज्यांना तुम्ही भेटी दिल्यात, NDA versus India हा असं काय चित्र काय दिसतंय सर 24 मध्ये, तुमचा कॉन्फिडन्स काय सांगतो?
किती जागा जिंकते
हा इंडी अलायन्स जो आहे हा मुळात होणारच नाही. आता पंजाबच्या मानने घोषित केलं की आम्ही काँग्रेसला जागा देणार नाही, ममता दिदीने बंगालला घोषित केलं आम्ही देणार नाही, करणार कुठे? त्यामुळे हा काही टिकत नाही.
भाजप? किती यंदा, किती मग आकडा अंदाजे?
चांगला आकडा,
सर,
सर
तरी किती?
2024 ला भाजपचा मुख्यमंत्री होणार, राज्यामध्ये भाजपचा मुख्यमंत्री होणार.
महाराष्ट्राचं चित्र, सर महाराष्ट्राचं चित्र सेम
चांगलं, अति चांगलं चित्र राहील.
सर, 2024
महाराष्ट्राचं
मुख्यमंत्री होईल.
भाजपचा मुख्यमंत्री होईल 2024 ला राज्यात.
लोकसभेचं प्लॅनिंग करू, मग पुढे नंतर विधानसभेचं करू.
सर, अभाविपीच्या पार्श्वभूमीतून आलेलं नेतृत्व राज्यासह देशामध्ये देश
नेतृत्व करेल का?
नेतृत्व सांभाळेल का?
सांभाळ.
नाही, मला असं वाटतं की विद्यार्थी परिषद काम करत असताना आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव मिळतो. त्यामुळे आम्ही राजकारणात आलो तर एक थेट जो राजकारणात येतो आणि आम्ही परिषदेच्या बॅकग्राऊंडमधनं येतो, तर आमचा आधी त्यातलं म्हणजे आता जे NEPमध्ये आलं आहे ना की इंटर्नशिप आमची आधीच झालेली असते, म्हणजे शिकत असताना आम्ही इंटर्नशिप करत असतो, त्यामुळे आम्हाला यश लवकर मिळतं. त्यामुळे मला असं वाटतं की काही जण असे असतात की जे विद्यार्थी परिषद नव्हते तरी पण चांगलं काम करतात, अशी मोठी संख्या आहे.
सर, एक सवाल सिर्फ हिंदी में है, जो तीन राज्यों के नतीजे आए हैं, तीन राज्यों के जो नतीजे आए हैं, आपका आकलन क्या कहता है लोकसभा चुनाव में देश में, स्पेशली महाराष्ट्र में किस तरह फायदा होगा बीजेपी को, जो नतीजे आए उसके पार्श्वभूमि?
संजय राऊत म्हणतात आहे की नो गॅरंटी, गॅरंटी नाहीये.
अच्छा फायदा होगा, अच्छी सीटें बढ़ेगी और उस दिन अमित भाई ने भी कहा है कि कितनी सीटें बढ़ेगी. चला, धन्यवाद.
संजय राऊत म्हणले नो गॅरंटी.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.